जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत अशी मसाला भेंडी, मसाला भेंडी फ्राय. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी आहे पाव किलो. तर भेंडी इथे स्वच्छ अशी धुवून आणि मग स्वच्छ एका कापडामध्ये मी अशी पुसून घेतलेली आहे. आता ही भेंडी आपण कोवळी घ्यायची आहे मस्तपैकी अशी. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला भेंडी ताजी अशी घ्यायची आहे. तर चला आता आपण भेंडी कशी कट करायची पाहूया. इथे मी भेंडी आता पुढचं जे टोक आहे ते कट करणार आहे. भेंडी आपली मोठी असली तर याचे तीन तुकडे करणार आहे. भेंडीचं टोक आणि आता मागची बाजू कापून घेते. त्यानंतर भेंडीचे असे आता मी तुकडे करून घेणार आहे. छोटी भेंडी असली तर दोन तुकडे करीन आणि मोठ्या भेंडीचे तीन. आता मध्ये आपल्याला या प्र पद्धतीने असे कापून घ्यायचे आहे. आता इथे हे तुकडे अशा पद्धतीने मी मध्ये असे कापून घेणार आहे. आता इथे सर्व भेंडी माझी कापून झालेली आहे. आता मंडळी कोथिंबीर घेतले तीसुद्धा आता इथे अशी बारीक चिरून घेत आहे. मी अगोदर आवाज स्वतःचा म्हणजे आवाज असं बोलून पण मुले खेळतायत ना, त्याच्यामुळे मी आवाज बंद केला. तर आता इथे लसूणच्या पाच सहा पाकळ्या घेतल्यात आणि कुटून घेते. जाडं थोडं कुटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट मी चार चमचे घेतलेत, पोहे खायचा जो चमचा असतो तो. चला तर मग आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. कढई चांग कढई आपली चांगली गरम झालेली आहे. कढईमध्ये मी तेल पण घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही जी भेंडी आहे ती घालून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. चांगली आपल्याला एखादा मिनटं तरी अशी भेंडी परतून घ्यायची आहे, थोडी भाजून घ्यायची आहे.
बाहेर मुलं खेळत असल्यामुळे मी माझ आवाज बंद केलेला आहे. आता इथे भेंडी चांगली परतून झालेली आहे आपली. आता कुटलेला लसूण घालून घेऊया. तेलामध्ये छान परतून भेंडीबरोबर असा भाजून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. भेंडी थोडी अशी नरम पडली का मगच लसूण घालायचा आहे. आता इथे मी कुटा शेंगदाण्याचा तो पण घालून घेतलेला आहे. आता लगेचच मसाले घालून घेऊया. इथे लाल तिखट मिरची पावडर घातले, थोडी काश्मीरी पण घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि धना पावडर घेत घातलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट कमी मसाले घालायचे आहेत. आता चांगलं आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तेल जर कमी वाटलं तर वरून थोडं टाकून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपल्याला इथे थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर भेंडीमध्ये जर घातली ना खूप चविष्ट भेंडी लागते. ही मसाला भेंडी आहे ना अजिबात चिकट होणार नाही. आपल्याला एक असा मसाला घालायचा आहे वरून, जो मॅगी मसाला मिळतो ना तो इथे मी थोडा घातलेला आहे. छान टेस्ट येते मॅगी मसाल्याने, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर इथे आपली भेंडी दोन मिनटाकरता मी झाकून ठेवलेली होती आणि बघा भेंडी मस्त शिजलेली आहे आणि तयारसुद्धा झालेली आहे. तर चला आता भेंडी इथे काढून घेऊया. बघा मी भेंडी आहे ना इथे सर्व डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला छान छान कमेंट करा आणि अशीच चमचमीत भेंडी मस्त तुम्ही पण ट्राय करा. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.